माणदेश माझा सबस्क्राईब करा आणि अपडेट रहा.
नामदार जयकुमार गोरे भाऊंच्या माध्यमातून दहिवडीचा विकास करणार, नूतन नगराध्यक्षा सौ नीलमताई जाधव यांचं वक्तव्य. आज दहिवडीच्या नगरसेविका सौ नीलमताई अतुल जाधव यांची dahiwadi नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी बिनविरोध निवड झाली. मान खटावच्या प्रांताधिकारी व पीठासन अधिकारी सौ उज्ज्वला गाडेकर यांनी अधिकृतपणे जाहीर केला. dahiwadi नगरपंचायतीमध्ये संपन्न झालेल्या विशेष मीटिंगला मुख्याधिकारी घारगे, उपनगराध्यक्ष राजेंद्र साळुंखे, भाजपचे गटनेते धनाजी जाधव, नगरसेविका सुरेखाताई पखाले, रुपेश मोरे, महेश जाधव, शैलेंद्र खरात, वर्षाराणी सावंत, विजया जाधव, उज्ज्वला पवार, राणी अवघडे, मोनिका गुंडगे, सुप्रिया जाधव या नगरसेविका उपस्थित होत्या. स्वीकृत नगरसेवक लक्ष्मण जाधव तसेच दत्तात्रय अवघडे उपस्थित होते. नूतन नगराध्यक्षांचा पदग्रहण कार्यक्रम महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ सोनियाताई गोरे यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी नूतन नगराध्यक्षांना मंत्री जयकुमार गोरे यांनी शुभेच्छा दिल्या.
हो माण खटावची माती सारी आणली ओलिता खालती, माळ राणी पीक डोलती, अशी केली हो जल क्रांती.
हो माण खटावची माती सारी आणली ओलिता खालती, माळ राणी पीक डोलती, अशी केली हो जल क्रांती.
शेतकऱ्यांचे सुख पाहुनी अश्रू आले जया भाऊंच्या नयना.
जय हो पुन्हा पुन्हा जया भाऊ पुन्हा पुन्हा.
जय हो पुन्हा पुन्हा जया भाऊ पुन्हा पुन्हा.
हो नाही पाहिल्या धर्म जाती, जोडली खेडी वाड्या वसती, मदतीचा देऊन हात बांधल्या माणुसकीच्या भिंती.
उजाड माळ नंदन वन केले, तरुण शेतकरी सक्षम केले, रस्ते वीज आरोग्यासाठी कोट्यावधीचे निधी आणले. जय हो पुन्हा पुन्हा, जया भाऊ पुन्हा पुन्हा.
जय हो पुन्हा पुन्हा, जय भाऊ पुन्हा पुन्हा.
या कार्यक्रमानंतर नूतन नगराध्यक्षा सौ नीलमताई अतुल जाधव यांची ग्रामस्थांच्या वतीनं dahiwadi नगरीतून भव्य अशी मिरवणूक काढण्यात आली.
जया भाऊ देवा भाऊ, जोडी अशी ही राम लखनची, पुन्हा ramraje यावे ही इच्छा लाडक्या बहिणीची. सर्व माय बाप भावांचे आशिष लाभो जया भाऊंना.
जय हो पुन्हा पुन्हा, जया भाऊ पुन्हा पुन्हा.
जय हो पुन्हा पुन्हा, जया भाऊ पुन्हा पुन्हा.
पाणी आणीन मगच फेटा बांधीन, घेतली शपथ दिल वचन, नाही पाहिला वाराऊन, सारी विसरून भूक तहान.
विधानसभेत वाघ गरजला, विरोधकांना धरलं धारला, दुष्काळग्रस्त हा डाग पुसला, उद्धरिले मान आला. जय हो पुन्हा पुन्हा, जया भाऊ पुन्हा पुन्हा.
जय हो पुन्हा पुन्हा, जया भाऊ पुन्हा पुन्हा.
या मिरवणुकीत dahiwadi शहरातील महिला व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. ठिकठिकाणी नूतन नगराध्यक्षांचा सत्कार दहिवडीतील नागरिकांनी केला. दहिवडीचे ग्रामदैवत असलेल्या सिद्धनाथ मंदिरात या मिरवणुकीचं रूपांतर आभार मेळाव्यात झालं. या कार्यक्रमात नूतन नगराध्यक्षा नीलमताई जाधव यांनी सर्व नगरसेवक, नगरसेविका उपस्थितांचे आभार मानले. यावेळी सोनियाताई गोरे, भास्करराव गुंडगे काका, शरदबापू मोरे, दिलीपराव जाधव, धनाजीराव जाधव, सुरेखाताई पखाले, आबासू जाधव, अमृत जाधव सर, बापूसाहेब साखरे आदी मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं. या कार्यक्रमासाठी dahiwadi नगरीतील महिला व नागरिक बहुसंख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ॲडव्होकेट वसव यांनी केलं.
या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माण खटाव तालुक्याचे जलनायक तसेच ग्रामविकास मंत्री व पंचायत राज्य मंत्री, आपले आधारस्तंभ माननीय नामदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या सुविध पत्नी, आमच्या प्रेरणास्थानी आधारस्तंभ ह्या विशेष करून उपस्थित राहिल्या, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानते. दिलीप भाऊ असतील, गुंडगे काका असतील आणि माझ्या माहेरची सर्व मंडळी, माझ्या सर्व मैत्रिणी आणि dahiwadi शहरातील सर्व बंधू आणि भगिनींनो, तुमचेही मी विशेष करून इथे आभार आणि कौतुक करते. आपण सर्वांनी मिळून मला जो एकमताने आणि एकजुटीने बिनविरोध निवडून देऊन नगराध्यक्षपदी निवड केली आणि ही मोठी एक सन्मानाची बाब नसून ही माझ्यावर दिलेली एक मोठी जबाबदारी आहे आणि ती मी पूर्ण निष्ठेने पूर्ण करेन असे मी इथे आश्वासन देते. विशेषतः भाऊंनी जो माझ्यावर विश्वास दाखवून जी जबाबदारी दिली त्याबद्दल मी भाऊंचेही इथे विशेष आभार मानते. dahiwadi शहराच्या विकासाच्या दृष्टीने जसे आपण सर्वजण एकत्र मिळून आला आणि मला निवडून दिले त्याच पद्धतीने आपण dahiwadi शहरातील विकास सर्वांनी आणि मिळून करूया आणि dahiwadi इतर जिल्ह्यातील नगरपंचायतीपेक्षा आपण दहिवडीतील nagarpanchayat ही कुठेही कमी पडणार नाही याची सर्वजण मिळून काळजी घेऊया. शहराचा मुख्य प्रश्न आहे पाणी प्रश्न आणि त्यासाठी नामदार जयकुमार गोरे भाऊ यांनी आपल्याला कोट्यवधी रुपयाचा निधी दिलेला आहे. तसेच आताच पाणी पुरवठ्याचा जो प्रश्न आहे त्यासाठी 49 कोटी रुपयाचा निधी भाऊंनी आपल्या शहरासाठी दिलेला आहे. dahiwadi शहरातच नव्हे तर वाड्या वस्तीवर कायमस्वरूपी स्वच्छ आणि सर्वांना स्वच्छ आणि पाणी मिळण्यासाठी आणि त्या पाणी पुरवठ्याचे काम योग्य रीतीने लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी आपण सर्वांनी मिळून प्रयत्न करूया. आणि आपण एवढ्या मोठ्या संख्येने इथं उपस्थित राहिला आणि मला साथ दिली त्याबद्दल मी सर्वांचे आभारी आहे. आणि माननीय जयकुमार गोरे भाऊ आणि हे तर माझ्या मार्गदर्शक आहेतच आणि आपण सर्वजणांचा पाठिंबा आहे असेही ते मी इथे ठामपणे सांगते. आणि आपण सर्वजण इथे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला आणि माझे स्वागत केले त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
या सिद्धनाथाला मनापासून नमन करून इथं जमलेले सगळे माजी नगराध्यक्ष, नगरसेवक, सध्याचे नगरसेवक, या dahiwadi नगरीचे सगळे माझे बंधू आणि जयकुमार गोरेंच्या लाडक्या बहिणी, मी सोडून सगळे इतक्या मोठ्या संख्येने इथे उपस्थित झालाय. मला खूप इतका महिला वर्ग इथे इतक्या मोठ्या संख्येने उपस्थित झाल्याचा आनंद झालाय. पण dahiwadi नगरीचे सगळे अजून पुरुष मंडळी सगळी जर अजून आली असती शुभेच्छा द्यायला तर अजून थोडा आनंद झाला असता, पण थोडे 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 पांगत गेले असतील. मिरवणूक मी बघितली, खूप मोठी मिरवणूक निघाली आणि खूप चांगली मिरवणूक निघाली. कशामुळं तर आपण या dahiwadi नगरीची एक चांगली नगराध्यक्ष पदावर एक चांगली व्यक्ती आज बसवली. खरं तर मला नीलमताईचं कौतुकच करायचंय, कारण मी बरेच वर्ष गेली 10 वर्ष झालं बघतेय अतुल दादा की खूप जोमानं काम करताना मला या दहिवडीत एक महिला नेहमी म्हणजे नेहमी मी बघितलंय, महिला वर्गामधील हळदी कुंकू असेल, वेगवेगळे छोटे मोठे कार्यक्रम असतील, वेगवेगळे आपण सण जे साजरे करतो ते सगळे सण म्हणा, गणपतीचा सीझन असू दे, गौरीचा ह्याचा सीझन असू दे, आपल्या दुर्गा मातेचा, पण प्रत्येक वेळेला खूप हिरारीनं भाग घेऊन काम करणारी महिला कोण असेल तर नीलमताई. नेहमी मी बघितलं उत्साह, इतका उत्साह, तर मला असं वाटलं प्रामुख्याने निवड करताना मी भाऊंना सांगितलं की आता आम्हाला महिला पाहिजे. धनुषे जर असं नाराज झाला, पण माझी अशी इच्छा होती धनुषे की सगळ्यांना संधी मिळाली पाहिजे, अशी माझी प्रामाणिक इच्छा अशी होती की सगळ्यांना समान संधी मिळाली पाहिजे आणि काम करण्याची संधी जर कोणाला आपण दिली नाही तर आपण कुठेतरी आपणच कमी पडलो का काय असं वाटायला लागतं, म्हणून हा प्रयत्न, बाकीचं काही नाही. मगाशी तुम्ही उल्लेख केला की जाधवांची काय ताकद आहे ती दाखवतो, मला तो शब्द मात्र खटकला. का सांगते, दहिवडीची सगळे जाधव कंपनी जर एकत्र आली आणि ज्यावेळी ती एकत्र येईल त्यावेळेला खरी तुम्ही ताकद दाखवा. ती अजून एकत्र आलेली दिसत नाही, यायला पाहिजे. सगळी जर जाधवच कंपनी अशी नाही, कोणी म्हणतंय जाधव पाहुणे, कोणी म्हणतंय आम्ही मूळचे जाधव आहोत, दहिवडीकर आहोत, असे बऱ्याच काही अजून वेगवेगळे संदर्भ मला ऐकायला मिळतात. पण नाही, हे सगळे आडनावांची जी ही समीकरण आहेत ना ती बाजूला ठेवूया. एक संघानं आपण दहिवडीचा विकास करण्यासाठी जर धडपडलो ना तर आपण कधीच मागं पडणार नाही. एक आदर्श dahiwadi, आदर्श नगर पंचायत आपण करण्यासाठी सगळे किरारीनं भाग घेतला पाहिजे. आणि तो जर नाही घेतला ना, खरं मी तुम्हाला सांगते, नगराध्यक्ष पदाची निवड किंवा नगराध्यक्ष होणं, नगरसेवकही होणं बाकीच्या शहरामध्ये, बाकीच्या गावामध्ये शक्य नसते सहज, पण आपल्या इथं ते सहज होते, सहज. कुणामुळं? येस, भाऊंच्यामुळे होते ते सगळं. भाऊंनी जे काम केलं, आपल्याला काही जास्त करावंच लागत नाही. मग ते करत असताना आपण सगळ्यांची खूप साथ जर त्यांना मिळाली तर काय दहिवडीचा विकास होऊ शकतो हे तुम्ही सांगू शकताय, आम्ही सांगण्याची गरज नाही. खरं तर या सगळ्या आताच्या प्रोसिजरमध्ये सगळे विरोधक असतील, सगळे सहकारी पक्ष असतील, ते सगळे एकत्र आल्यामुळे ह्या गोष्टी शक्य झाल्या, नाहीतर शक्य होत्या का? तर नव्हत्या. हे पूर्वीच व्हायला पाहिजे होतं, हे झालं नाही म्हणून आपण प्रत्येक कामात मागं राहिलो. कुठल्याही आपल्या एवढं नगरपालिका असताना सुद्धा आपण आपल्या गावात साधी पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाही, साधी रस्त्याची व्यवस्था व्यवस्थित नाही. आपल्या या राज्याचा मंत्री इतक्या जवळ काही पावलावर आहे तरी दहिवडीची आपण dahiwadi इतक्या मागं आहोत का? तर दहिवडीची सत्ता आपल्या हातात नाही. आता हे आपण सगळ्यांनी उपभोगलंय.
म्हणून इथून पुढे असं लक्षात ठेवा प्रत्येकानं की सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन ज्यावेळी काम करून एकत्र मुठ्ठी ज्यावेळी असते त्यावेळेला आपण पुढच्याला ताकद दाखवू शकतो. तसं सगळ्यांनी एकत्र येऊन काम करूया आणि मनापासून काम करूया तर आपण ह्या दहिवडीचा विकास करू शकतो. आमचं स्वप्न आहे की सुंदर dahiwadi बनवायचं. ही सुंदर dahiwadi कधी बनेल तर तुमचे सगळ्यांचं सहकार्य आणि आशीर्वाद लाभले पाहिजे तरच होऊ शकणार आहे, नाही तर होणारच नाही. आपण एकमेकींचे पाय खेचत राहिलो ना तर आपण पुढे जाऊ शकणार नाही. आणि प्रत्येकाला मी एक सांगते, आपल्याला ज्या वेळेला पुढे एक पाऊल टाकायचं असेल तर एक पाऊल मागं घ्यावं लागतं, तेव्हाच एक पाऊल पुढे टाकू शकतो. हे समीकरण कधीही आपण जर सरळ नाही केलं तर आपण अजिबात विकास करू शकत नाही. म्हणून या तालुक्याचे, या महाराष्ट्र राज्याचे जलनायक, एक विकास पुरुष नामदार जयकुमार गोरे भाऊंच्या पाठीशी ठामपणे सक्षमपणे उभारूया. आणि आपण या दहिवडीचा विकास करत असताना मी प्रामुख्याने सगळीकडे भाग घेते. आता ही सत्ता नव्हती म्हणून आता इथून पुढे पहा जास्त हिरारीनं त्यात भाग घेईन आणि या दहिवडीचा विकास करून दाखवू असं मी आपल्याला आश्वासन देते. आणि इथून पुढे सगळे तुम्ही मला असे आशीर्वाद द्याल, भाऊंना आशीर्वाद द्याल, असंच भाऊंच्या पाठीशी सहकार्य कराल आणि या नीलमताईंच्या मागं असे आशीर्वाद तयार करा, त्यांच्यात अशी ताकद निर्माण होईल असे आशीर्वाद त्यांना द्या.
माणदेश माझासाठी संपादक लिंगराज साखरे, उपसंपादक लालासाहेब दडस, प्रतिनिधी अभिजित अवघडे, dahiwadi. आपल्या भागातील नवनवीन बातम्या पाहण्यासाठी माणदेश माझा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.